एखाद्याने कपटी जरूर असावं, एखाद्याने कपटी जरूर असावं, पण इतकं पण नको रे की पाक समोरच्याची तू राख रांगोळी करशील. ठीक आहे, मान्य आहे की तुझ्या मनामध्ये त्याच्यासाठी भावना नाही आहेत, पण तो तरी सिरियस होता ना. नाही करायचा रे, एखाद्या आयुष्याचा एवढा खेळ नाही करायचा. माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. आयुष्यामध्ये एवढं जवळ जाणे आणि एकदमच सोडून देणे तुला जमेल, समोरच्याला नाही जमणार ते. कारण का माहिती आहे, त्याने तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती त्याने अपेक्षा केली की हा मला समजून घेतो. पण त्याला काय माहिती होतं की त्याने ज्याच्यासमोर दुःख व्यक्त केलंय तोच उद्या त्या गोष्टींचा सगळ्या बाजार मांडेल. म्हणून मी तुला डायलॉग काय दिला की आयुष्यामध्ये जे असेल ते तुम्ही खऱ्याने चाला. समोरच्याची राख रांगोळी होईल ना, असा कुणाचा खेळ खेळू नका रे. समोरच्याचा ह्याच्यामध्ये जीवही जाऊ शकतो.